आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3000,
3000, 3100, 3200, 3300, 3400, 3500, 51, 3600, 51, 3700, 3800, 4000, 4000, 4100, 4200, 4300, 4400, 4500, 4600, 4700, 4800, 5000 रुपये, 5050, 5100 रुपये, 5100 रुपये SR.
3400, 39, 41, 4200, 4400, 4500, 4600, 4700, 4800, 50,
बोला 3000 रुपये, 3000, 3100, 51, 3200, 51, 3300, 51, 3400, पुरे 3500, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये SL.
51, 54, 51, 1500,
2000 रुपये, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 51, 2400, पुरे 2500 रुपये, 2500, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, पुरे 2600 रुपये, 2600 रुपये SL.
51, 5200, 2300, 51, 51, 31, 2600,
बोला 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 1500, 1500, 1500, 1551, 1600, 10, 51, 1700, 51, 1800, 51, 1900, 1900, 2000, 2051, 61, 2200 रुपये, 2200 रुपये SW.
1000, 51, 10, 51, 51, पुरे 2000 लिहा. LW
बोला गोटी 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 गोटी.
घ्या 1000, 51, 11, 61, 10 करा, 20, 50, 1300, 1310,
1000, 1100, 51, 1200, 1200 रुपये, 1210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 75, 1300, 1310, 1320, 1330, 1340, 1350, 1360, 1300, पुरे 1400 रुपये.
40, 50, 60, 1400,
कलर गोळी 1421, 1421 रुपये, 1451 रुपये, 1451 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये SL.
21, 51, 61, 1500, 1500.
बोला ए नीचे ले रे, ले नीचे.
बोला. 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000, 51, 1100, 1200, राहू दे, राहू दे नीचे. 1251, 61, 71, 1300, 1310, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 75, 1400, 1410, 1420, 1430, 1440, 51, 61, 71, 81, पुढे 1500 रुपये, 1500 रुपये SK.
माल भिजला होता का?
बोला बोला. 500, 500, 500, 600, 700, 51, 800, 900, 1000, 51, 1100, 11 51, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये SL. 3100 रुपये, 51, 3200, 51, 3300, 41, 4000 रुपये, 4000 रुपये SL.
4000.
बोला. 2000, 2000, 2100, 51, 2200, 51, 2300, 2400, 10, 51, 2500 रुपये, 2551, 61, 71, 2600 रुपये, 2651 रुपये, 2700 रुपये, 2751 रुपये SL. बोला. 1500 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 51, 1800, 10, 51, 1900, 1900, 2000, 2010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2100 रुपये, 2151 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये पप्पू. बोला. गोटीमाल, गोटीमाल. 1000, 1000, 1051, 61, 71, 1100, 11 51, 61, 71, 81, 1200, 12 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1300, 13 51, 61, 71, 81, पुढे 1400 रुपये, 1410, 20, 30, 1451, पुढे 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये पप्पू. बोला. 1000, 1051, 61, 71, 81, 1100, 11 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 1200, 12 51, 61, 71, 1300, 1351, 1400, 10 51, 1500, 15 51, 61, 71, 1600 रुपये, 1651, 61, 71, 1700, 1700 रुपये, 1751, 1800 रुपये, 1800 रुपये SK.
बोला. 500 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, 51 रुपये, 700, 800, 900, 1000 रुपये, 1010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1100, 1110, 1120, 1130, 1140, 1150, 60, 70, 75, अरे 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये SK.